पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जमीन व्यवहार प्रकरणी आता राज्याच्या धर्मदाय आयुक्तांनी स्थगिती दिलेली आहे. मात्र या जमीन व्यवहारात आता रोज नवे खुलासे होताना पाहायला मिळत आहेत. आत्ता आपल्यासमोर जो काही आहे तो हा नकाशा आहे. हा या बोर्डिंगच्या विकासासाठी पुणे महानगरपालिकेने मंजूर केलेला हा नकाशा आहे. मुळात यातला गंभीर जो मुद्दा आहे, ज्यावेळी या ट्रस्टने गोखले बिल्डरसोबत व्यवहार केला होता तो अर्थात मे महिन्यामध्ये हा या बोर्डिंगच्या जमिनीचा व्यवहार झालेला आहे आणि त्याच्या पुढच्या महिन्यात या ट्रस्टने पुणे महानगरपालिकेकडे या बोर्डिंगच्या रिडेव्हलपमेंटसाठी अर्ज केलेला आहे. आणि धक्कादायक बाब ही आहे की त्याला मंजुरी देखील पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. मुळात धर्मदाय आयुक्त का नियमानुसार ट्रस्टला असा कुठलाही अधिकार नसतो की एखाद्या बोर्डिंगची रिडेव्हलपमेंट करण्याचा. ती विक्रीचं जी काही परवानगी आहे ती धर्मदाय आयुक्तांनी या बोर्डिंगला दिली होती. मात्र यांनी या बोर्डिंगच्या ट्रस्टने या जमिनीच्या जी काही रिडेव्हलपमेंटसाठी अर्ज दिला होता त्याला सँक्शन देखील देण्यात आलेले आहे. जी आत्ता आपल्या हातात जी कागदपत्र आहेत ती पुणे महानगरपालिकेने सँक्शन केलेले जो मंजूर प्लॅन आहे तो दिलेला आहे आणि या ठिकाणी 2 टॉवरला पुणे महानगरपालिकेकडून मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. यातला धक्कादायक बाब ही आहे की जर तुम्ही बिल्डरसोबत व्यवहार करता एकीकडे आणि दुसरीकडे ट्रस्टकडून अशा पद्धतीने पुणे महानगरपालिकेकडे अर्ज जातोय. माझ्यासोबत काही आंदोलक आहेत ज्या या सगळ्या पाठपुरावा करतात या सगळ्या व्यवहाराच्या संदर्भात. काय नेमकी काय माहिती आहे, एक अगदी थोडक्यात आणि महत्त्वाची काय नेमकी माहिती?
सगळ्यात धक्कादायक ही बाब आहे की पुणे महानगरपालिका जी काम करते आहे तर त्याच्यामध्ये संगनमतानं सगळ्यांसोबत हे काम चालू आहे. या बोर्डिंगला कसं संपवायचं आणि याच्यामध्ये कसा नफा मिळवायचा याच्या संदर्भात हे सगळं चाललेलं आहे. जी परवानगी धर्मदाय आयुक्तांनी दिली होती ती ट्रस्टला फक्त विक्री करिता दिली होती आणि त्याच्यानंतर हे सगळे जे पत्र आहेत ते सगळे PMCकडे या बोर्डिंगच्या म्हणजे ट्रस्टच्या एका ट्रस्टींनी केलेले आहेत. आणि जर विक्री व्यवहार झाला होता तर अशी कोणती यांना हे परवानगी होती की या ट्रस्टींनी सगळे पत्र किंवा परवानग्या काढण्यासाठी PMCकडे जायचं, अशी कुठली परवानगी दिलेली नाही आहे. फक्त विक्रीची परवानगी यांना दिलेली आहे.
ॲडव्होकेट योगेश पांडे, काय नेमका हा खुलासा याच्यामध्ये एकूण असं दिसतंय की ट्रस्टी जे काही होते त्यावेळीचे आणि पुणे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांच्यात काही संगनमताने हे सगळं घडताना दिसतंय.
हे म्हणजे आपण जर सगळे कागदपत्र बघितले तर मनाला लागेल तसे प्लॅन तयार करायचे, मनाला येईल तसं करायचं. वर तर कोणी सांगितलं, आता हा वर कोण आहे ते वरच्यालाच माहिती. आता मुद्दा असा आहे की परवाच्या स्थगिती आदेश देताना धर्मदाय आयुक्तांनी इथे जे पुण्याचे जे स्थानिक धर्मदाय उपायुक्त आहेत त्यांना आदेश दिले की या जागेवर मंदिर आहे का नाही ते बघावं.
आता यात इतका धक्कादायक खुलासा आहे की बघा, हे आता जो सँक्शन नकाशा आहे तो आणि इथे त्यांनी मंदिर प्रकट केलंय. म्हणजे हे मंदिर, या मंदिराचं मी म्हणतो तीर्थक्षेत्र घोषित करावं लागेल, कारण हे मंदिर कागदावरती गायब होतो आणि कागदावर प्रकट होतो. हे मंदिर या सर्व नकाशावरती गायब आहेत. यांच्या कुठल्याही अर्जामध्ये मंदिर नाही, कुठल्या परंगत मंदिर नाही. मात्र जसा जनतेचा दबाव वाढला की इथं मंदिर प्रकट केले ह्यांनी. म्हणजे हा इतका धक्कादायक आहे. मग पुणे महानगरपालिका अशा पद्धतीने जर कारभार करत असेल तर ज्या पुण्याच्या नागरिकांसाठी हे फार धोकादायक आहे. म्हणजे आपण इतके कर भरतो आणि इतका जर भोंगळ कारभार, भोंगळपेक्षा इतका भ्रष्ट कारभार असेल इथे की तुम्ही मनमानीप्रमाणे प्लॅन सँक्शन करताय, मनमानीप्रमाणे कधी दाखवतात कधी नाही दाखवत. या परिसराचा तर हा जो नकाशा आहे हा एवढा मोठा मोजणीचा नकाशा आहे सगळा पूर्ण. इथले सगळे त्यांनी क्षेत्र अमलगमेट केले, सगळे एकत्रीकरण करण्यात आलं. हे करताना त्यामध्ये मोजणी म्हटलं ती प्रत्यक्षात आपण तिथे मोजमाप घेतो. तसं करताना काय इथं ते सगळं दाखवलं जातं, याच्यामध्ये मंदिरच नाही कुठं. म्हणजे त्यावेळेस त्यांना मंदिर दिसलंच नाही. आणि मात्र जसा दबाव वाढला तर हे 24/9 यांनी जे मंजूर केलं त्यामध्ये इथं लगेच दाखवलं की मंदिर आहे म्हणून. आणि हे कागदपत्र इतके भयंकर बनवलेले आहे, यांनी बांधकामाच्या सुद्धा परवानगी दिला. बरं, हे परवानगी मागतं कोण? ट्रस्ट. काय प्रकार या ज्या ट्रस्ट
ट्रस्टला कुठलाही अधिकार नसताना अशा पद्धतीने या सगळ्या खरं तर परवानग्या देण्यात आलेला आहे. अक्षय आता आपल्यासोबत आहे, तो देखील या सगळ्या आंदोलनात सहभागी झाला होता. अक्षय, काय हे नेमकं काय प्रकार आहे? सगळं पालिकेची लोक देखील या सगळ्या याच्यामध्ये अडकलेली आहेत.
योगेशजी बघा, बिल्डरचं काम व्यवसाय करण्याचं आहे आणि तो व्यवसाय कसा चालतो आपल्याला काही सांगायची गरज नाही. परंतु महानगरपालिकेत असेल किंवा शासकीय यंत्रणा ज्या काही सरकारी संस्था आहेत तिथं सामान्यांचं जर काही काम असेल तर आपल्याला किती हेलपाटे मारावे लागतात ते आपल्याला माहिती आहे. इथं हेलपाटे न मारता सर्व कॅबिनमध्ये बसून, ऑफिसमध्ये बसून, मनपात बसून ट्रस्टींनी यांनी सर्वांनी सोबत मिळून हे सर्व काम करून घेतलेलं आहे. आणि आपण बघितलं असेल जसं परवाचं आम्हाला जे स्टेटस को आलेलं आहे, म्हणजे चॅरिटी कमिशनरचा जो निकाल आलेला आहे, म्हणजे जी ऑर्डर आलेली त्याच्यात त्यांनी उल्लेख केलेला आहे की मंदिरच्या बाबतीत तुम्ही याच्यावर आहे का नाही किंवा ते किती आहे, कोण चालवतंय, कोणत्या देवाचं आहे. मग ह्याच्या पूर्वीच्या उल्लेख तुम्ही का नव्हता केला? म्हणजे एवढं सरळ सरळ स्पष्ट आहे, ज्या चॅरिटी कमिशनरांची नोट ज्यांनी परवानगी दिली तेच त्याच्यावर स्टेटस को आणतायत. तर आपल्याला एकंदरीत कशा पद्धतीने हा भोंगळ कारभार चाललेला आहे त्याचं ते समोरचं एक स्पष्ट उदाहरण आहे.
या सगळ्या याच्यामध्ये मुरलीधर मोहोळांवरती देखील तुम्ही आरोप केले होते आणि त्यांनी स्पष्टीकरण दिले की माझा या सगळ्या याच्याशी काही संबंध नाही, मी त्याआधीच बिल्डरसोबत पार्टनरशिप तोडली होती. आता काय नेमकी भूमिका आहे, तुम्ही त्यांच्या स्पष्टीकरणावर समाधानी आहात का?
आपण एक क्षण आता असं स्वीकारलं की माननीय मुरलीधर मोहोळ मंत्री महोदयांचा याच्यात काही समावेश नाही, ते म्हणतायत ते आपण मान्य करू. तर आमचं त्यांना आव्हान आहे, सकाळी राजू शेट्टी साहेबांनी त्यांना आव्हान केलं की तुम्ही आमचे नेते आहात, या पुण्याचे तुम्ही मंत्री आहात, केंद्राचे सरकारचे प्रतिनिधी आहात, तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या महानगरपालिकेमध्ये एवढा भोंगळ आणि भ्रष्ट कारभार होत असेल तर तुम्ही आमच्या वतीने तुम्ही सगळ्यांचे कान पकडा आणि ह्या सर्व दोषींवर कारवाई करायचं तुम्ही आवाहन करा ना. तुम्ही हे आता ही जबाबदारी खरी सरकारच्या प्रतिनिधी आहे, आम्ही त्यांना दाखवून देतोय, पुराव्यानिशी दाखवून देतोय. यामध्ये हे बरं, हे आमचे कागद नाही आहे. आणि इतकं जर भ्रष्ट कारभार असेल तर अण्णांनी पुढाकार घेऊन ताबडतोब आमच्यासमोर आमच्या आंदोलनाचं नेतृत्व अण्णांनी करावं. आता त्यांनीच आमच्या आंदोलनाचं नेतृत्व करावं.
बँकेचं काय नेमकं काय व्यवहार?
आता कसं आहे, याच्यामध्ये बँकेने या जागेवर लोन दिलं होतं, तर त्याच्यात त्यांनी पाहणी नाही केली, काही नाही केली. त्याच्यानंतर त्यांना लक्षात आलं की इथं असं हे आमचा जेव्हा मोर्चा निघाला, एवढं मोठं प्रकरण आहे, मग ते त्यांना लक्षात आलं की इथं मंदिर पण आहे, हे आहे. तर त्यांनी काय केलं, रविवारच्या दिवशी हा मोठा खुलासा आहे की म्हणजे रविवारी पण बँका चालू राहतात भारतात, हे पहिल्यांदा आम्हाला कळाले.
बोजा हटवलं रविवारचं पत्र म्हणजे हे कसं आहे, घरी बसून पत्र तयार करताय. रविवार यांना वाटलं 19 तारखेला पत्र देत आहे आम्हाला, बोजा काढून टाकलं, पैसे मिळाले पण यांना आणि पैसे पण मिळाले.
19 तारखेचं त्यांचं रविवारी पत्र दिलेलं आहे की आम्ही बोजा काढून टाकतोय.
म्हणजे धक्कादायक बाब ही आहे, हे जर पाहणं पुणे महानगरपालिकेने तर मंजुरी दिलेलीच आहे. दुसरं बाब, बँकेतले अधिकारी कर्मचारी देखील यामध्ये सहभागी आहेत की काय, हा एक संशय आता निर्माण होतोय. कारण या बोर्डिंगवरती जो बँकेचा बोजा होता तो रविवारी काढण्यात आलेला आहे. अर्थात रविवारी सर्व व्यवहार बंद असतात, बँका बंद असतात. त्या रविवारी अशा पद्धतीने बँकेचं कामकाज कसं सुरू असू शकतं, त्यामुळे कुठेतरी या बँकेच्या अधिकाऱ्यांवर देखील संशय निर्माण होतो. आणि एकूणच या संपूर्ण जमिनीचा जो काही व्यवहार झालेला आहे तोच मुळात संशयाचा भोवऱ्यात आहे. यामध्ये अनेक काही पालिकेचे अधिकारी, कर्मचारी, ट्रस्टी हे देखील यांच्यात संगनमत झाल्याचा संशय हा आंदोलकांकडून व्यक्त होताना पाहायला मिळतोय. कॅमेरामन रोहित सह योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.